आजचे लोकवृत्त दिनांक 8 सप्टेंबर 2024, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. साताऱ्यातील व्यापारी वर्गाचा कोणत्याही गणेश मंडळाच्या आगमन सोहळ्याला पारंपरिक वाद्य अथवा डीजे अशा कोणत्याही गोष्टीला विरोध नाही. व्यापारी व गणेश भक्त गणेश मंडळांमध्ये झालेल्या गैरसमजाबाबत व्यापारी संघटनेचा खुलासा, केली दिलगिरी व्यक्त. जिल्ह्यात विघ्नहर्ता गणरायाचे मंगलमय वातावरणात आगमन, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना. सातारा शहरात मानाच्या गणपतींचे मिरवणुकीद्वारे इच्छित स्थळी आगमन. सातारकरांचा मिरवणुकींना उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवासाठी मंडप उभारणीसाठी गीते बिल्डिंगनजीक झाडांच्या फांद्या तोडल्याबद्दल सातारा नगरपालिकेची मंडप व्यावसायिकास नोटीस. साताऱ्यात डॉल्बीच्या दणदणाटाला पोलिसांचा हिसका, 5 गणेश मंडळांसह डॉल्बी चालकावरून गुन्हे, सिस्टीमही जप्त. गणेशोत्सव मिरवणुकीदरम्यान गॅसचा फुगा सोडताना करंजे येथे 3 मुले भाजली, 2 मुले किरकोळ जखमी तर एकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. लिंब कारंडवाडी, तालुका सातारा येथील मंडळांवर डॉल्बी वाजवल्याप्रकरणी गुन्हे, पोलिसांनी मिक्सर सिस्टीम घेतली ताब्यात, सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. 1.5 दिवसांच्या गणपतीचे आज होणार विसर्जन, प्रशासनातर्फे विविध ठिकाणी उपाययोजना. मेढा येथे पोलिसांकडून 3 डॉल्बी जप्त, डॉल्बीवर बंदी असताना वाजवल्यामुळे केली कारवाई. साताऱ्यातील राजवाडा परिसरात रस्त्यावरील उघड्या वॉलमुळे पाणी साठल्यामुळे पाय घसरून महिला जखमी, प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची महिलांची मागणी. सातारा शहरात 2 ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना, एक महिला व एक पुरुषाच्या गळ्यातील चेन नेली हिसकावून, संगमनगर व सदर बाजार येथे घडल्या घटना. आणेवाडीत महामार्गाचे गटार तुंबले, नागरिकांना दररोज दुर्गंधीयुक्त पाण्यातूनच करावा लागतो प्रवास, महामार्ग प्राधिकरणाने योग्य उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. सातारा शहरातील दौलतनगर करंजे परिसरातील रस्त्याची दयनीय अवस्था, शालेय विद्यार्थी नागरिकांना चालताना होतोय त्रास, नगरपालिकेने योग्य उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. लाडक्या बहिणीचे योजनेचे अर्ज अंगणवाडी सेविकाच भरणार, इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे दिलेले अधिकार रद्द, गैरप्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकारचा निर्णय. सातारानजीक असलेल्या कोंढव्यातून 40 लाखांचे मेफेड्रॉन पिस्तूल जप्त, अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. निसर्गाचे सौंदर्य खुलले, ठोसेघर पर्यटकांनी बहरले, वर्षा सहलीसाठी देशविदेशातील पर्यटकांची पसंती, धबधबा फेसाळला. कुसूर तालुका कराड येथील त्या बेपत्ता व्यावसायिकाचा खून, शवविच्छेदन अहवालात स्पष्ट, धारदार शस्त्राने खून, अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत जयराम स्वामींची वडगाव, तालुका खटाव येथील किरण घारगे राज्यात प्रथम, वैधमापन निरीक्षक म्हणून निवड. पुसेगाव खटाव परिसरात नो डॉल्बी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन. समाजाभिमुख उपक्रमांनी गणेशोत्सव साजरा करण्याचे केले आवाहन. धोम बलकवडीच्या पोटपाटात केमिकलयुक्त पाणी सोडल्याने सुखेड, तालुका खंडाळा ग्रामस्थ आक्रमक, जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची केली मागणी.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.